राम राम कृष्ण हरी साळशिंगे हरिभक्ती पारायण रामाजी बुवा साळशिंगे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. आपले सिद्धेश्वर गुरु आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, तरी आपण ते शांत चित्ताने ऐका.
सर्वजण जरा प्रेम से बोलो, प्रेम से बोलो, सारे बोलो. या कार्याला आपल्या मातानं मला कशी सूचना केली ही मला पण माहीत नाही. एक अंतर्ज्ञानातनं मी काय जी सत्तावीस वर्ष सेवा गणपतीची करतोय आणि ती सेवा मी करत करत सिच्युएशनमधनं जी काय आत्ता आलो चालू ह्या वर्षी आपल्या माताच्या कार्यक्रमाला गणपतीनं मला असं काय ध्यान दिलं की इथं आल्यानंतर तो प्रश्न माझ्या डोक्यात ऑटोमॅटिकलीच उभा राहिला आपलं विसर्जन झाल्यानंतर. आणि एक अपेक्षा काय पाहिली की आपल्या महिला मंडळांना आणि गड्यांना प्राधान हा गड्यांना यात्र्याचे किंवा बाकीचा कार्यक्रम करण्याचा हा सर्वस्व प्राधान हा गड्यांचाच असतोय. महिलांचा आपल्या गावामध्ये कार्यक्रम असा मेळाजोळा किंवा असा भक्तीचा मार्ग थोडासा कमीच आहे. ह्या सिच्युएशननं डोक्यात माझ्या थोडंसं बसलं की आपण महिलांना पण कुठंतरी प्राधान्य दिलं पाहिजे, ह्या अपेक्षाने ह्या कामामध्ये मी उतरलो. उतरताना काही विचार केला नाही. एक तर आपल्या आईकडून आज्ञा घेतली पहिल्यांदा, दुसऱ्यांदा सिद्ध आपल्या सिद्धराजाला मी प्रसाद लावून ह्या कार्याला उभं राहिलो. आपले गावचे ग्रामस्थ जेवढे सदस्य आहेत त्यांच्या पण मी हे कानावर घातलं आणि मी तयारीला लागलो. तयारी करत असताना मन भाविक जी काही इच्छा होती माझी की कार्यक्रम करत असताना आपण भक्तीनंच कार्यक्रम करायचा आहे. मला ह्या कार्यक्रममध्ये होताय जोडं की नात्यानं माझ्या आपल्या भगिनीच्या नात्यानं किंवा माझ्या नात्यानं अपेक्षा एवढीच होती की भक्ती वाढवायची आपल्याला. मग भक्ती वाढवण्याकरता काय करायचं की स्वयंभ इथं येऊन तुम्ही सगळ्यांनी ह्या भक्तीचा लाभ घ्यावा ह्या अपेक्षानं मी ही कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. अपेक्षा अशी आहे की ह्या या भक्तीचा होताय तेवढा तुमचा आनंद, तुमचा आनंद तुम्हीच घ्या, तुमचा आनंद तुम्हीच घ्या. सेवा देत असताना मन भावी तुम्ही सेवा देताय म्हणून एवढा मेळा आज दोन ते तीन चार दिवसात उभा करायचा सोपं नव्हे. ही देणारी आईच आहे सेवा, माझ्या हातात काही नाही. पण हिला करत असताना मी कुठल्या भावनेने करतो हे आता याच्यावरनं तुम्ही एक अनुभव किंवा हे भक्तीतनं काय आहे याचा तुम्हाला प्रत्येक वेळी दिसतोय, याला मला सांगायची गरज नाही. माझी सत्तावीस वर्षाची सेवेचा लाभ मला माताने इथं आत्ता लगेच दिलेला आहे, हे असं माझं भावना आहे. आणि अशी सेवा ज्या पद्धतीने मी उचलून करतोय किंवा सगळ्यांना मिळून करतोय ह्याची भावना सर्वांनी पाळावी ही अपेक्षा करतोय. आणि त्या सेवेचा लाभ तुम्ही स्वतः तर घ्यायचा. आणि आता समजा चालू वर्षाला आपण एवढी घेतली सेवा, ही सेवा तुमची पुढल्या वर्षापर्यंत मनात जागृत राहिली पाहिजे ही अपेक्षा तुम्ही करायची. ही अपेक्षा सांगायची गरज नाही. एक कला देवाची रूपांतर अशी आहे, त्या रूपांतरात नेहमी सगळ्या गोष्टीला शेवटपर्यंत आहे, आपण आयात आहे तोपर्यंत तुम्ही असा मी असो, आयात आहे हे थांबत नाही.
माझ्या पाठीमागे सुद्धा थांबणार नाही. पण एक चाल आणि एक महिला मंडळापुरता जी काय सेवा होती माझी, त्या सेवेला देवानं मला कसं दिलं बुद्धी ही आईलाच माहीत. आणि एक महिलांना पण ह्यातनं आकर्षित होऊन त्यांचं स्वतःचं पण समाधान व्हावं, महिलांचं पण समाधान व्हावं, भक्तीमधनं बाहेर पडावं, आपल्या पण आनंदाला घ्यावं, या अपेक्षेनं मी हे कार्य केलेलं आहे. आणि होता तेवढं ह्याला केवढं वर न्यायचं कार्याला ही तुमच्या हातात नाही, माझ्या हातात काही नाही. मी तुमची साथ, तुमची माझी साथ आहे, पण त्या साथीला आणखी कसं उजवं करायचं ही तुम्ही प्रयत्न करायचा. तुमची जेवढी साथ मिळणार आहे, तुमचं जेवढी भक्ती वाढणार आहे, त्या भक्तीचा आपल्या गावात ग्रामस्थ सर्वांना ह्याचा लोभ मिळावा आणि आनंद मिळावा, सुख शांती राहावी, सर्वांना आईनं बुद्धी चांगली द्यावी, सगळ्यांना आईनं समुद्र सर्व मागल ती इच्छा पूर्ण करावी, हीच माझी आईला विनंती आहे. सर्वांना बोलायचं जय माता दी, जय माता दी.
जय माताजी.
प्रेम से बोलो, प्रेम से बोलो. कार्यक्रम घेतला जाणार आहे. महाप्रसाद त्या दिवशी पण आहे, होमा दिवशी. आणि शेवट जलूस आपला यात्रा जेव्हा निघणार आहे आईची, आपली यात्रा आईची जेव्हा निघणार आहे त्या दिवशी सुद्धा प्रसाद आई ठेवणार आहे. एवढंच बोलायचं. आणि सर्वांनी त्याचा लोभ घ्या, आनंद घ्या आणि मिळून मिसळून कार्य करा.